MASHAL news नेटवर्कमध्ये सगळ्यांचं स्वागत.
Shinde साहेब आगे बढ़ो,
अ, या ठिकाणी आज आपण आहोत मोखाडा पंचायत समितीसमोर आपण उभे आहोत आणि या ठिकाणी अ, मोखाडा पंचायत समितीचे सभापती जे होते भास्कर थेतले त्यांनी राजीनामा दिल्यानंतर नवीन सदस्य म्हणून अ, नवीन सभापती म्हणून युवराज गिरंदले यांची या ठिकाणी स- निवड झाली.
शिंदे साहेब आगे बढ़ो. हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
त्या निवडीसाठी तालुका प्रमुख अमोल पाटील असतील, अ, उपसभापती प्रदीप वाघ असतील, जिप सदस्या निकम मॅडम असतील आणि आपले सर्वांना परिचित असलेले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाशजी निकम सुद्धा या निवडीला प्रत्यक्ष उभे होते. येथे या ठिकाणी पाच सदस्य शिवसेनेचे आहेत, त्यानुसार ही बिनविरोध निवड झालेली आहे आणि युवराज गिरंदले यांची सभापती निवड झालेली आहे. तर या सगळ्या प्रक्रियेबाबत अ, शिवसेनेची आता यानंतरची घोडदौड काय असणार आहे तालुक्यामध्ये हे आपण जाणून घेतोय प्रकाश निकम यांच्यासोबत.
शिवसेनेची घोडदौड तालुका प्रमुख अमोल पाटील, मी, माझी पत्नी प्रदीप वाघ चेतले या सर्वानुमते शिवसेनेची घोडदौड गेल्या कित्येक वर्षापासून तालुक्यामध्ये आहे आणि पंचायत समिती गेल्या वीस वर्ष पंचायत समितीवर भगवासुद्धा शिवसेनेचा आहे. गेल्या पंचवार्षिकला सहापैकी पाच पंचायत समिती सदस्य निवडून आले, त्यानंतर एक जिल्हा परिषद सदस्य निवडून आला. त्यामुळे प्रत्येक समाजाला प्रत्येक समाजाला प्रत्येक माणसाला न्याय देणारे माननीय या राज्याचं नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेब यांनी आणि आमचे जिल्हा प्रमुख असतील, आमचे संपर्क प्रमुख फाटक साहेब असतील, यांनी पहिल्यांदा सभापतीपदी पाच सदस्य निवडून आल्यानंतर माझ्या पत्नी सौ सारिका निकम यांच्याकडे दिले. त्याच्यानंतर ठाकूर समाजाचे असलेले भास्कर थेतले यांना दिले. उपसभापती म्हणून प्रदीपजी वाघ यांनी मोठं मन करून पाच वर्षाची धुरा सांभाळ त्यांनी सांभाळलेली आहे. आता ते प्रभारी सभापती होते आणि शब्द दिल्याप्रमाणे शिवसेना वाचते, जा, वागते आणि शिवसेना शब्दाला जागते. त्यामुळे शिंदे साहेबांनी जो शब्द दिला होता, अमोल पाटील साहेबांनी मी स्वतः शब्द दिला होता का प्रत्येकाला एक एक वर्षाचं आम्ही पद देणार, आणि त्याप्रमाणे आज युवराज गिरंदले हा एक युवा तरुण, उमदा तरुण सभापतीपदी बसला. सभापतीपदी बसल्यानंतर आमचे पाच सदस्य असताना राष्ट्रवादीने सुद्धा बिनशर्त पाठिंबा दिला. मात्र याच्या अगोदर आमचे पाच सदस्य असताना अडीच वर्ष आम्ही सभापती पद दिलंय. याला युतीचा धर्म म्हणतात. आम्ही महाविकास आघाडीचे त्या आम्ही महायुती महायुतीमध्ये तरी सुद्धा मोखाडा तालुक्याच्या विकासात्मक दृष्टी विकासात्मक दृष्टीत आम इथले आमदार असतील, आमचे सर्व पक्षाचे लोक असतील, आम्ही कधीही या विकासाआड कोणी येत नाही. त्याच्यामुळे मोखाड्याचा विकास एक पाऊल पुढे असा प्रचंड जलद गतीने होतो, याचा मला अभिमान आहे.
धन्यवाद. MASHAL न्यूजसाठी हनीफ शेख, मोखाडा.